बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची मुंबई गोवा महामार्गावरून महाडमध्ये आढावा बैठक. कामात दिरंगाई व दर्जाहीन काम करणाऱ्या ठेकेदार कंपन्यांना कायमचे काळे यादीत टाकले पाहिजे, अशी प्रतिक्रिया सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पाहणी दौऱ्यादरम्यान महाडमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवेंद्रराजे यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी पाहणी दौऱ्याचे आयोजन केले होते. पळस्पे ते इंदापूर या दरम्यान पाहणी करून पुढे ते महाडमध्ये आले असता शासकीय विश्रामगृह येथे त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करून ठेकेदारांच्या समस्या जाणून राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्या समवेत रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, भाजपचे जिल्हा सरचिटणीस बिपिन म्हामुणकर, संबंधित अधिकारी वर्ग व ठेकेदार उपस्थित होते. यावेळी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना मंत्री शिवेंद्रराजे यांनी सविस्तर उत्तरे दिली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
बैठक आज सकाळपासून आपण जे कामं बघितली त्याच्याबद्दलच आपण चर्चा केली किंवा या कामांवर पुढं काय करायचं, हा रस्ता लवकरात लवकर सुस्थितीत येण्याबद्दल. आणि बऱ्यापैकी नॅशनल हायवे चे डिव्हिजनची लोकं असतील, पी डब्ल्यू डीचे असतील, तर मे एंडपर्यंत बऱ्यापैकी मुंबई गोवा हायवे हे वापरामध्ये मेन कॅरेजवे वगैरे येईल. ज्या ठिकाणी पुलाचे प्रॉब्लेम्स काही आहेत त्या ठिकाणी सर्व्हिस रोड हे नीटनेटके आणि ते सुद्धा सुस्थितीत वाहतुकीसाठी ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मानगाव आणि आपलं इंदापूर या दोन्हीचं जे बायपास आहे त्याचं पण झालं. फेब्रुवारी एंडपर्यंत साधारण हे दोन्हीचे टेंडर जे चालू आहेत ते ओपन होतील. साधारण दोनशे कोटीच्या आसपासची ही टेंडर चालू आहेत, तर ही ओपन होतील आणि साधारण फेब्रुवारी एंडनंतर म्हणजे मार्च, एप्रिल, मेमध्ये जेवढं फास्ट काम या ह्याचं करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न राहील. थोडं त्याच्या पुढं हे जाईल काम, म्हणजे इंदापूर आणि मानगावच्या बायपासचं, पण मार्चपासून या बायपासचं काम दोन्ही जे आहे ते सुरू करण्याचं नियोजन हे आमचं आहे, डिपार्टमेंटचं आहे आणि ते आम्ही करू. पहिलं तर असे जी कामं घेतलीत आणि कामं सोडून दिलीत हे मी आत्ताच आपण पण ऐकलं, मी सूचना दिल्यात की कायमचे ब्लॅकलिस्ट आपल्या ह्याच्यातनं झाले पाहिजेत. म्हणजे ह्यांनी जसं मुंबई गोवा हायवेच्या कामाची वाट लावली आहे तसं इतर कुठल्या कामांची या कंपन्यांनी वाट लावली नाही पाहिजे. त्यामुळे हे कायमचे ब्लॅकलिस्ट आपल्या एन एच आयच्या आणि पी डब्ल्यू डीच्या ह्याच्यातनं कसे होतील, तर कुठल्याच दुसऱ्या कामामध्ये ह्यांना सहभागी होता आलं नाही पाहिजे. अशा पद्धतीनं जे काही रेकॉर्ड असेल ते तयार करावं. त्याच्याशिवाय म्हणजे डिपार्टमेंटची जरब या ठेकेदारांना बसणार नाही.
तो रस्ता येतो आणि भोर हद्दीमधले रस्त्याची कामं अजून झालेली नाही.
अच्छा, थोडी मी माहिती घेतो आता सर. आज माझ्याकडे तिकडची माहिती नाही, पण कामं तिथली पण काही चालू आहेत आपली. फक्त आता
नाही, एस टी वाहतूक सर बंद आहे पूर्णपणे. आपल्या डिपार्टमेंटने एन ओ सी दिलेली नाही.
थोडं बघू आपण जरा तिथली थोडी मला माहिती घेऊ. आता आजच्या ह्याच्यामध्ये मी काय बोरशी वगैरे त्या घाटाची माहिती नाही घेतली, पण मी नक्की माहिती घेईन आणि लवकरात लवकर आपण म्हणताय तसं वाहतूक सुरळीत राहण्यासाठी काय उपाययोजना करायला लागतील आपण करूयात. गोष्टी आहेत जिथं राज्य सरकारचे टोलनाके आहेत तिथं हा छोट्या गाड्यांचा निर्णय राज्य सरकारने केला. आता ज्या ठिकाणी केंद्राचं म्हणजे नॅशनल हायवेचे टोलनाके आहेत तिथं टोल छोट्या गाड्यांना सगळ्यांना चालू आहे, कारण ती पॉलिसी दोन्हींच्या वेगळ्या आहेत, तुम्ही लक्षात घ्या. नॅशनल हायवेची पॉलिसी टोलच्या बाबतीत वेगळी आहे आणि राज्य सरकारची वेगळी आहे. त्यामुळं थोडंफार त्याच्यामध्ये सवलत द्यायची असली तर ती केंद्र सरकारच देऊ शकतं, आपण त्याच्यावर निर्णय राज्य सरकार करू शकत नाही. आपली जी यापूर्वी पण मागणी होती की हायवेचं काम पूर्ण झाल्याशिवाय टोल लावला जाऊ नये, तसं डिपार्टमेंटनं कुठेही आग्रह किंवा कुठेही टोल सुरू करायचा प्रकार केलेला नाही.
नाही.
टोल नाके उभे राहिले असतील पण मला वाटते ते खालच्या बाजूला म्हणजे काय म्हणायचं सावंतवाडी सिंधुदुर्गच्या बाजूला उभे राहिलेत, इकडं वरच्या बाजूला येणे. आणि आमची पण मागणी म्हणजे तुम्ही जे म्हणताय ते आहे की रोडचं काम पूर्ण झाल्यानंतरच टोलची जी काय नॅशनल हायवेच्या धोरणाप्रमाणे, कारण हा नॅशनल हायवे आहे, कारण आपल्या राज्यातनं जरी जात जात असलं तरी याला जे काही टोलचं हे आहे ते नॅशनल हायवे त्याच्याप्रमाणे लागतं, त्यांच्या धोरणाप्रमाणे लागणार. त्यामुळं ज्यावेळेला पूर्ण सगळं पूर हे होईल त्याच्यानंतरच नॅशनल हायवेच्या ह्याच्याप्रमाणे काय असेल ते टोलचा निर्णय होईल.
काम करणारी एजन्सी त्यांच्याकडे होते, तर शासन अशा संदर्भात काही वेगळी ॲक्शन घेणार आहे का संबंधित ठेकेदाराविरुद्ध?
नाही बघा, पहिलं तर बाहेरनं आलेल्या ना म्हणजे काय म्हणायचं बेकायदेशीररित्या देशात आलेल्या नागरिकांबद्दल आपली सगळ्यांचीच भूमिका स्पष्ट आहे की हे देशामध्ये चालणार नाही. दुसरं, याच्यामुळं देशात देश विरोधी कायद्या कार्यवाही होतात, चुकीच्या गोष्टी घडतात, गुन्हेगारी वाढती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मुंबईमध्ये याचा सगळ्यात मोठा विळखा हा बसला आहे. जो आणखीन काय होतं तर या बाहेरनं आलेल्या नागरिकांमुळं आपल्या मुलांच्या नोकऱ्या जातात, कारण यांना कमी पगारामध्ये मिळेल त्याच्यात नोकऱ्या करतात, आपली मुलं त्याच्यामध्ये नोकऱ्यांना तयार होत नाहीत, त्यामुळे आपल्या मुलांच्या नोकऱ्या जातात, ही दुसरी गोष्ट आहे. त्यामुळे एक तर अशी नागरिक जे आहेत त्यांना कुठल्याही सरकारी कामातला असू दे किंवा खाजगी ह्याच्यातला असू दे, कुठल्याही ठेकेदारानं बाहेरच्या नागरिकांना त्यांचं जे काय आयडेंटिटी आहे ती तपासल्याशिवाय कामावर खरं खरं म्हणजे घेऊ नये. आणि अशा पद्धतीनं घेऊन जरी ती कामावर ठेवली जात असली तर आता पी डब्ल्यू डी म्हणून आम्ही त्याच्यावर येणार, पण आम्ही पोलिसांना वगैरे किंवा त्या संबंधित ज्या यंत्रणा असतील त्यांना कळवू किंवा काय असेल ते तुम्ही तपासणी करून जे काय असेल ते गुन्हे दाखल करा. लवकर जी काय बिलं पेंडिंग आहेत ती देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सुरुवात केले, आजपासून सुरुवात केले.
काल पण काल पण थोडं नाही आला निधी, भरत शेठ म्हणतात ते बरोबर आहे, पण लवकरात लवकर थोडं मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के बिलं आपण देऊ शकू.
हो, काल म्हणजे आज त्यांना भेटलो.
थोडं कसं आहे, आपण मागच्या ह्याच्यात कामं जास्त मंजूर झाली, टेंडर झाले, कामं सुरू झाली, पण टप्प्याटप्प्यानं आपण ठेकेदारांचं पण क्लिअर करण्याचा प्रयत्न आमचा आहे.
टप्प्याटप्प्याने
लाडकी बहीण योजनेचा परिणाम आहे अशी तक्रार केली जाते.
सगळ्यांना मोकळं करू. <laughs>
लाडकी बहीण योजनेचा परिणाम नाही, पण हे कसं आहे की शेवटी योजना ती पण राज्यातच काय हे आहे, राज्यातल्याच आपल्या भगिनींना त्या योजनेचा फायदा होतोय. थोडंफार फंडचा प्रॉब्लेम येतो कधी कधी, पण शेवटी मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जबाबदारी घेतली आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्याबरोबर आहेत आणि केंद्रामधनं आपल्याला पंतप्रधानांची साथ आहे, त्यामुळं काही ना काहीतरी मार्ग याच्यातनं नक्की निघेल.